आपल्या समोर प्रश्न पहा. प्रश्न असा दिला आहे की एका 2 अंकी संख्येतील अंकांची बेरीज 11 आहे आणि त्या संख्येमध्ये 27 मिळवले तर त्या संख्येतील अंकांची अदलाबदल होते, तर ती संख्या कोणती? आणि सोबत पर्याय देखील दिले आहेत. त्या प्रश्नाचं उत्तर काढण्यासाठी शॉर्टेस्ट वेने आपल्याला कसं जाता येते ते समजून घ्या. किती मिळवल्यानंतर अदलाबदल होते ते पहिल्यांदा लिहा. 27 मिळवले तर अदलाबदल झाली, मग 27 लिहिलं आणि अशी जी काय अदलाबदल करून देणारी संख्या असते त्याला 9 ने भाग द्या, म्हणजे 27 भागिले 9 केले, उत्तर येतं 3. अर्थात आपली जी काही संख्या असते तिच्यामधील अंकांचा फरक 3 येतो. म्हणजे इथं लक्षात घ्या, जी काही 2 अंकी संख्या असेल त्यांची बेरीज केली तर 11 होते आणि अंकातील फरक 3चा असणार आहे. आता बेरीज केली तर 11 होणाऱ्या जोड्या कोणत्या आहेत, जसं की 29 आणि अदलाबदल केली तर 92. 2 आणि 9 11 होतात, त्यामुळे 11 आणून देणारी जोडी ही एक आहे, त्याचीच अदलाबदल 92 झाली. नंतर आपण 3 ने सुरुवात केली तर 38 आणि 83 ही एक संख्येची जोडी आहे जी बेरीज केली तर 11 आणून देते. तसंच 47 आणि 74 किंबहुना 56 आणि 65. आता याचीच अदलाबदल करून इथं आलेला असल्यामुळे पुढची जोडी मिळत नाही. अर्थात अंकांची बेरीज 11 आणून देणाऱ्या या 4 जोड्या आहेत. आणि आताच आम्ही पाहिलं की आमच्या 2 अंकातील फरक 3चा पाहिजे, तर पहिली 11 बेरीज जाणाऱ्या 4 जणांनी अट पूर्ण केली आहे. आता फरक 3चा असणे, बघा 9 वजा 2 केले तर आता फरक इथे 3चा आहे का? नाही, तो फरक आहे 7चा, त्यामुळे ही संख्या होऊ शकत नाही. 3 आणि 8 यांची बेरीज 11 झाली, पण फरक 3चा आहे का? तर फरक 5चा आहे. 8 वजा 3 फरक 5चा आहे, त्यामुळे ही देखील आपली अपेक्षित जोडी होत नाही. मग इथे गेलात तर 7 वजा 4 उत्तर 3 येतं, अर्थात 3चा फरक येतो, हे आपलं अपेक्षित उत्तर आहे. आणि इथं तरी देखील ट्राय करूयात, 6 आणि 5 फरक 1चा आहे, तर 1चा फरक आपल्याला अपेक्षित नाही. तर लक्षात घ्या मित्रांनो, बेरीज केली तर 11 आणणाऱ्या चारही जोड्या असल्या तरी देखील वजाबाकी केल्यानंतर 3 यायला पाहिजे हे कळाल्यामुळं 47 हे आपलं अपेक्षित उत्तर आहे आणि ते आहे पर्याय क्रमांक 3 सी. परंतु व्हेरीफाय करून घेऊ. एक दोन अंकी संख्या, त्याची बेरीज 11 बरोबर 4 अधिक 7 केले तर 11 झाले. आता त्यांनी काय म्हटलं होतं, 47 मध्ये 27 मिळवले तर अदला बदल होते. पहा अदला बदल होते का चेक करा. 47 अधिक 27, 7 आणि 7 14, आजचे 1, 4 आणि 2 6 आणि 1 7, तर 47 ला बदलून काय झालं, 74 झालं. एककातला 7 दशकात गेलाय, दशकातला 4 एककात गेलाय. अशा पद्धतीने 47 या संख्येमध्ये 27 मिळवले तर 74 देखील झालंय. त्यामुळे आपलं प्रश्नानुसारचं योग्य उत्तर या ठिकाणी मिळालंय 47. हे आपण व्हेरीफाय देखील केलं. उत्तर काढण्याची पद्धती कशी लक्षात ठेवाल, तर जो काही फरक तुम्ही मिसळता म्हणता ना आदला बदल करणारा, त्याला 9ने भाग द्यावं. मग जे उत्तर येतं ते त्या अंकातील फरक असतो. म्हणजे ती संख्या जर असेल तर संख्येतील अंकांचा फरक तो 3 असणार आहे. तर अशा पद्धतीने या उत्तरांपर्यंत आपल्याला पोहोचता येतं.